Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Ladki Bahin योजनेसंदर्भात एक ब्रेकिंग न्यूज हाती येते. अवघ्या दहाच मिनिटांपूर्वी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरमधील हप्ता कधी, मुख्यमंत्र्यांनी विधानसभेतील भाषणात केली घोषणा. जाणून घेऊया सविस्तर. राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पहिल्यांदाच विधानसभेत केलेल्या भाषणात विविध मुद्द्यांवरती आपली भूमिका मांडली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सरकारच्या लाडकी बहीण योजनेबाबत उपस्थित केल्या जाणाऱ्या शंका दूर करत नवीन कोणतेही निकष न लावता ही योजना आम्ही सुरू ठेवणार आहोत अशी माहिती दिली. तसंच या योजनेतील लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता हे अधिवेशन संपताच जमा केला जाईल असंही त्यांनी सांगितलं आहे. सभागृहात देवेंद्र फडणवीस म्हणाले की कोणीही कसलीही शंका मनात ठेवू नये. आम्ही जी जी आश्वासने दिली आहेत, ज्या ज्या योजना सुरू केल्या आहेत त्यातील कोणतीही योजना बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी विधानसभा निवडणुकीत महायुतीवर भरभरून प्रेम दाखवलं त्यांच्या बँक खात्यात आम्ही हे अधिवेशन संपल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा करणार आहोत अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेला नवीन निकष लावून लाभार्थ्यांची संख्या कमी केली जाईल असा आरोप सरकारवर केला जात होता. हा आरोप मुख्यमंत्री फडणवीस यांनी खोडून काढला आहे. या योजनेसाठी कोणतेही निकष लावलेले नाहीत, फक्त काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतल्याचं लक्षात येत आहे. काहींनी चार चार बँक खाती तयार करून फायदा घेतला आहे. समाजात जसे चांगल्या प्रवृत्तीचे लोक असतात तसे काही वाईट प्रवृत्तीचेही लोक असतात, त्यामुळे अशा लोकांनी फायदा घेऊ नये याची आम्ही काळजी घेऊ, कारण हा जनतेचा पैसा आहे. मागच्या काळात आमच्या लक्षात आलं की पुरुषानेच नऊ खाती काढून लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला. आता या पुरुषाला लाडकी बहीण म्हणायचं कसं? लाडका भाऊ देखील म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारणारा भाऊ लाडका असू शकत नाही, असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला आहे. एकंदरीतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या विधानसभेतील भाषणात लाडक्या बहिणीबाबत, लाडक्या बहीण योजनेबाबत मोठी घोषणा केलेली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी LadkiBahinYojana गेम चेंजर ठरल्याने महायुतीचे सरकार सत्तेत आले आहे. लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केले. आता लाडक्या बहिणींना पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. खात्यात दीड हजार रुपये की एकवीसशे रुपये जमा होणार याची चर्चा लाडक्या बहिणींमध्ये रंगलेली आहे. धन्यवाद.